नमस्कार, मी अभय भीमराव वाढवे, आगार व्यवस्थापक, कंधार आगार, नांदेड विभाग. सर्व प्रवासी बंधू भगिनींना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या येणाऱ्या दीपावलीनिमित्त कंधार आगारामार्फत पुणे येथील आपले विद्यार्थी, प्रवासी यांना घेऊन येण्याकरिता दिनांक सोळा तारीखपासून जादा बसेसचे आयोजन केलेले असून आळंदी जादा बस आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच कंधार आगारामार्फत शिर्डी मार्गे तेलगाव, बीड, नेवासा, श्रीरामपूर, शिर्डी ही सेवा सकाळी सव्वा आठ वाजता चालू करण्यात आलेली असून प्रवाशांच्या दिवाळीच्या सुट्ट्यांचा हंगाम आणि प्रवाशांची निकट लक्षात घेता कंधार आगारामार्फत परभणी, हिंगोली तसेच लातूर ह्या जादा बसेसचं आयोजन करण्यात आलेले आहे. दिवाळीला आलेले प्रवासी परत त्यांच्या नोकरीच्या, शिक्षणाच्या ठिकाणी जाण्याकरिता परत नांदेड मार्गे तेवीस तारीखपासून पुणे येथे जाण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व प्रवाशांनी एस टीच्या सुरक्षित सेवेचा लाभ घ्यावा आणि महामंडळाच्या उत्पन्नात भर पाडण्यास तसेच या आगाराच्या उत्पन्नात भर पाडण्यास सहकार्य करावे असे मी आवाहन करतो.
साहेब, या दरम्यान ब- बस प्रवासादरम्यान प्रवाशांसाठी काही सवलती आहेत का?
हो, या कालावधी दरम्यान आपल्या ज्या काही सवलती योजना सुरुवातीपासून सुरू आहेत, उदाहरणार्थ ज्येष्ठ अमृत नागरिकांसाठी पंच्याहत्तर वरील वर्ष वयोवृद्धांसाठी मोफत प्रवास, महिलांकरिता अर्ध्या तिकिटा अर्ध्या सवलतीच्या दरामध्ये प्रवास, तसेच शैक्षणिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के सवलत कन्सेशन फॉर्म भरून मिळण्यात येईल. तसेच आपला असणारा चार दिवसाचा पास आणि सात दिवसाचा पास, जे की आवडेल तिथे कुठेही प्रवास ही योजना असते, या योजनेमध्ये त्याच्या सुधारित दरपत्रक तयार करण्यात आलेले असून त्याच्यामध्ये कपात झालेली आहे. आणि महत्त्वाचे एक म्हणजे आपल्या लोहा या शहरातून जे आहे मध्यवर्ती बसस्थानक, या बसस्थानकावरून या सदरील बसेसचे आगाऊ आरक्षण करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच M S R T C C N या ॲपवरून सुद्धा आपण आपल्या आगाऊ तिकीट रिझर्व करू शकता.